कृपया त्यांना एनर्जी ड्रिंक्स द्यावे, त्यांना ग्लुकोज, लिंबू पाणी देण्यात यावं. कृपया त्यांना विश्रांतीसाठी जागा द्यावी. त्यांच्या आजूबाजूला गर्दी. या ठिकाणी दहा किलोमीटरचं अंतर पार करून पोहोचले आहे. स्वागत करूया.
क्लॅप करा, क्लॅप करा.
तर्फे अभिनंदन करण्यात येत आहे. या ठिकाणी पोहोचत आहे स्पर्धकासोबत.
वसुमती मॅरेथॉन नावाने ह्या स्पर्धा सुरू केल्यात. दरवर्षी अ, खेळाडूंना प्रोत्साहन भेटावं त्यासाठी आता ह्या मॅरेथॉन स्पर्धा सुरू केल्या आहेत. पुढच्या वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वनरक्षकच्या भरती असतील, पोलीस भरती असतील, त्यासाठी ग्रामीण भागातील मुलांना, शहरातील मुलांना संधी भेटावी, या मुलांना कुठेतरी तिथे त्यांचं व्यासपीठ भेटलं पाहिजे आणि मॅरेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून जी अ, शारीरिक क्षमता वाढते त्यासाठी आज अ, एक हजार तरुण पोरं जर माझ्या वसमत शहरामधून फिरता पळताना दिसले तर निश्चित त्याचं प्रोत्साहन घेऊन बाकीचे पण अ, मुलं आता रोडवर उतरतील आणि सकाळी कुठे व्यसनाच्या आहारी न लागता ते अ, अ, स्वतःचं शरीर कसण्यामध्ये अ, प्राधान्य देतील. बक्षीस जवळपास अठ्ठावीस बक्षीस आपण वेगवेगळे ठेवले आहेत. त्या सगळ्या मुलांना ज्यांनी पार्टिसिपेट झाले त्यांना सगळ्यांना टी शर्ट उपलब्ध करून देण्याचं कामसुद्धा सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं.